सातारच्या माण तालुक्यातील अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी डॉक्टर अतुल ज्ञानेश्वर बंदुके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते उपसरपंच राजेंद्र पिसे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच पदाची निरीक्षक म्हणून कृषी विस्तार अधिकारी अनिल निवृत्त बनसोडे यांनी काम पाहिले. त्यानंतर सर्व सदस्यांच्या उपस्थितीत सर्वानुमते डॉक्टर बंदुके यांची निवड झाल्याचे घोषित करण्यात आले. दरम्यान पार्टी प्रमुख राजाराम बोराटे, सरपंच अनघा दीपक बडवे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा society chairman, vice chairman, society संचालक, शिंगणापूर पोलीस स्टेशन प्रमुख हंके साहेब, भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
तर दोन हजार एकवीसला तुमची पंचवार्षिक ग्रामपंचायतची निवडणूक पार पडली, तेव्हापासूनचा आत्तापर्यंतचा विकासाचा नक्की आराखडा कशा पद्धतीने?
सन दोन हजार एकवीसला शिखर शिंगणापूरची ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली आणि हे माननीय आत्ताचे जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक पार पाडली आणि अकरापैकी आमच्या पार्टीच्या दहा सीट्स या ठिकाणी निवडून आल्या. आणि त्यानंतर आमच्या ग्रामपंचायतीने जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास निधीमधून जवळजवळ पाच कोटी रुपयाची कामं या शिखर शिंगणापूरच्या नगरीमध्ये केलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने अंतर्गत रस्ते असतील, चौकातील रस्ते असेल, सुशोभीकरण असेल, याशिवाय डांबरी रस्ते, कॉन्क्रीट रस्ते, इमारती, भक्तनिवास, शौचालय असे विविध प्रकारची या ठिकाणी तीर्थक्षेत्रामधून कामं ग्रामपंचायतीनं पाच कोटीच्या आसपास या ठिकाणी केलेली आहेत. आणि हे करत असताना सर्वांना या ठिकाणी सरपंच उपसरपंचाची संधी मिळावी म्हणून आमच्या भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या शिखर शिंगणापूरच्या पार्टीनं निर्णय केला की किमान पाच वर्षामध्ये पाच सरपंच झाले पाहिजेत आणि किमान तीन उपसरपंच झाले पाहिजेत. आणि तशा दृष्टीनं आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी ठुंबरेवाडीसारख्या एक वस वाडी आहे फार मोठी आमच्या शिंगणापूरच्या अंतर्गत. त्या वाडीमध्ये कधीही सरपंच पद या ठिकाणी ठोंबरेवाडीला मिळालं नव्हतं, परंतु त्या ठिकाणच्या रेश्मा दादासाहेब शिंगाडे या महिलेला, धनगर समाजाच्या महिलेला या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी सरपंच पदाचा मान दिला आणि त्यांना त्या ठिकाणी सरपंच पद विरा विराजमान केलं. त्यानंतर त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर या ठिकाणी एका दुसऱ्या महिलेला सारिका शिवराज शेंडे या महिलेला या ठिकाणी शिंगणापूरचं सरपंच पद दिलं गेलं. त्यानंतर त्यांचाही कार्यकाल संपल्यानंतर या ठिकाणी आपल्या शिखर विभागातील अनघा दीपक बडवे यांना या ठिकाणी तिसऱ्यांदा आपल्या जयकुमार भाऊंच्या पार्टीनं या ठिकाणी त्यांना या ठिकाणी सरपंच पद विराजमान केलेलं आहे. त्याप्रमाणेच उपसरपंच पद हे पहिल्या सुरुवातीला शशिकांत भोसले मागासवर्गीय एका सदस्याला या ठिकाणी या तीर्थक्षेत्रा ठिकाणच्या ग्रामपंचायतीला या ठिकाणी उपसरपंच केलं. त्यानंतर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्यानंतर त्यांचा या ठिकाणी राजीनामा त्यांनी स्वइच्छेनं देऊन त्या ठिकाणी दुसरे उपसरपंच केले ते राजेंद्र रघुनाथ पिशे, त्यांनी त्यांचाही कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर या शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी जे उच्च सुशिक्षित आहेत असे डॉक्टर अतुल ज्ञानेश्वर बंदुके यांना परवाच हे काल एक तारखेलाच या ठिकाणी उपसरपंचपदी त्यांची सर्वानुमते या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि आज जी आमची या ठिकाणी ग्रामपंचायतीची बॉडी आहे ती सर्व सुशिक्षित तरुण आणि होतकरू आहेत. ही ग्रामपंचायत अतिशय महाराष्ट्राचं कुलदैवत असल्याने या ठिकाणी रोज हजारो भाविक यात्रेच्या काळात लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि ग्रामपंचायतीला तर ह्यात कंटिन्यू हे दक्ष राहून भाविकांना सोयी सुविधा पुरवणं आणि या ठिकाणी स्थानिक रहिवाशांची पिण्याची पाण्याची लाईट, आरोग्य, दिवाबत्ती या सर्व गोष्टींची या ठिकाणी सतर्कतेनं कामे करून जेवढ्या सुविधा देता येतील तेवढ्या अतिशय चांगल्या सुविधा दिल्या जात आहेत. आणि गाव चांगलं विकासाभिमुख व्हावं म्हणून जी दोन हजार एकवीसला या ठिकाणी माझ्या आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जी बॉडी निवडून आली त्या बॉडीनं या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये सत्तेवरती आल्यानंतर अतिशय चांगलं आणि विकासात्मक काम असं केलेलं आहे. आज गावातले रस्ते चौक पाहिले, अगदी स्वागत कमानी पाहिल्या तर या ठिकाणी अगदी गावचा चेहरा मोहरा या ठिकाणी या ग्रामपंचायतीनं विकास विकास करून चेहरा मोहरा या ठिकाणी गावचा बदललेला आहे.
येत्या काळात अ, पुढील निवडणुकीला तुम्ही कोणता मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
आता अजूनही तीर्थक्षेत्र विकासमधून आजही आमचा प्रस्ताव आम्ही त्या भाऊंच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी पंचायत समिती झेडपीला दिलेला आहे. त्याचं आता सर्वे होऊन त्याची प्लॅन एस्टिमेट पण झालेली आहे आणि तो एक आता अडीच कोटीच्या आसपासचा निधी या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊ आम्हाला इतर जी विकास कामं शिंगणापूरची राहिलेली आहेत ती कामं करण्यासाठी निधी उपलब्ध करून देत आहेत. तसेच आपल्याला यावर्षी ठोंबरेवाडी या ठिकाणी आमच्या पैलवानांची संख्या फार मोठी आहे आणि तरुण हे या ठिकाणी व्यायामाची त्यांना फार आवड आहे आणि म्हणून भाऊंनी या ठिकाणी आज या ठिकाणी व्यायामशाळेसाठी पन्नास लाख रुपये या ठिकाणी अनुदान या व्यायामशाळेसाठी दिलेलं आहे. भविष्यामध्ये शिंगणापूरसाठी चांगलं निर्जंतुक पाणी मिळावं आणि कायमस्वरूपी भरपूर मुबलक पाणी पुरवठा व्हावा शिंगणापूरवासियांना आणि येणाऱ्या भाविकांसाठी म्हणून जलजीवनमधून या ठिकाणी वॉटर स्कीम फिल्टरसह आणि हर घर नळ कनेक्शन ह्या जलजीवन योजनेमधून करून घ्यायचा आमचा मानस आहे. तसेच भविष्यामध्ये जयकुमार गोरे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये आज भाऊंनी पाणी दिलेलं आहे, शेतीसाठी दिलेलं आहे, पिण्यासाठी दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी सगळ्यात उंच असा भाग आमच्या शिखर शिंगणापूरचा आहे आणि या ठिकाणी ग्रॅव्हिटीनं पाणी येण्यासारखं नाही. जरा समुद्र सपाटीपासून या शिंगणापूरची उंची जरा जास्त असल्यामुळं या ठिकाणी पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचं भाऊंनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्याचाही सर्वे झालेला आहे आणि ते टेंडर प्रोसेस प्रोसेसमध्ये आणि ते एक वर्षा सव्वा वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये या शिंगणापूरच्या पुष्कर तलावामध्ये पाणी आणून सोडल्यानंतर खरा विकास आमच्या गावचा, शेतकऱ्यांचा आणि सर्वच दृष्टीनं येणाऱ्या भाविकांना, पर्यटकांना त्याचा अतिशय फायदा होणार आहे.
तर तुमची अ, कालच अ, शिंगणापूरच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे. सरपंचपदी अ, तुम्ही अ, उपसरपंचपदी विराजमान झालेला आहात. सदस्य झाल्यानंतरचा आत्तापर्यंतचा काय अनुभव होता आणि उपसरपंच झाल्यावरच्या नक्की भावना काय आहेत?
दोन हजार एकवीस साली महाराष्ट्राचे सध्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आमचे गावचे लोकनेते राजाराम बोराटे बापू यांच्या पॅनलमधून मला उमेदवारी उमेदवारीची संधी मिळाली आणि मोठ्या फरकानं, मोठ्या मताधिक्यानं माझ्या वॉर्डमधील माझ्या ग्रामस्थांनी मला निवडून दिले. दोन हजार एकवीस पासून भाऊंच्या आणि राजाराम बोराटे बापूंच्या नेतृत्वाखाली आम्ही उत्तम उत्तम असं चांगलं कार्य करत आहोत, विकास करत आहोत गावचा. आता सध्या काल माझी काल डॉक्टर्स डे, मी स्वतः पेशाने डॉक्टर्स डॉक्टर आहे. काल डॉक्टर्स डेच्या दिवशी म्हणजेच एक जुलैला माझी शिखर शिंगणापूरच्या ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः जयकुमार गोरे भाऊ, त्याचबरोबर लोकनेते राजाराम बोराटे बापू, माझे सरपंच, सर्व सदस्य, सर्व सहकारी यांचे मी प्रथमतः आभार मानतो. उपसरपंच झाल्यानंतर अखंड महाराष्ट्राचे जे कुलदैवत आहे शिखर शिंगणापूर या गावचा मी उपसरपंच झालेलो आहे. तरी भाविक भक्तांना कशा प्रकारे योग्य प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करता येतील याकडे माझा याकडे माझा दृष्टिकोन असेल. त्याचबरोबर तरुणांसाठी एक अद्ययावत क्रीडांगण, अद्ययावत व्यायामशाळा भाऊंच्या माध्यमातून लवकरात लवकर शिखर शिंगणापूरमध्ये मिळावी यासाठी मी प्रयत्नशील राहील. तरुणांचे जे काही प्रश्न असतील त्यासाठी नेहमी मी पाठपुरावा करून ते तरुणांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येतील याची निश्चित प्रय निश्चितपणे मी काळजी घेईन. आणि शिखर शिंगणापूरचा चेहरामोहरा बदलण्यासाठी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली व लोकनेते राजाराम बोराटे बापू यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम करण्याचे मी प्रयत्न करेन. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष दांगट, ग्रामस्थ शिखर शिंगणापूर. या ठिकाणी शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत सन्माननीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली व लोकनेते राजाराम बापू बोराटे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. तरी काल डॉक्टर डे निमित्त शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतमध्ये सन्माननीय आमचे मित्र, तरुणांचे आयडॉल सन्माननीय डॉक्टर अतुल बंदुके यांची शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झाली.
माझ्यासारख्या सर्व तरुण मित्रांना, सर्व तरुण कार्यकर्त्यांना अशी आशा आहे की डॉक्टरांनी सर्व ताकदीनं शिखर शिंगणापूरसाठी विकासात्मक धोरण बाळगून सर्व विकासात्मक तरुणांना तसेच सर्व ग्रामस्थांना सर्व कारभार व्यवस्थित पार पाडावा. शिखर शिंगणापूरच्या विकासाचं धोरण बाळगून यापुढील सर्व काम निश्चितपणे व्यवस्थित पार पाडावं व पुढील वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सहा महिन्यानंतर आमच्या गावच्या इलेक्शनपूर्वी किमान डॉक्टरांच्या हातनं एक पंचवीस कोटीची कामं ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून या गावाला आणू आणि तेवढी विकास कामे आमच्या गावाला खेचून आणण्यासाठी सगळेजण टीमवर्क करू एवढी आम्हाला खात्री आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये डॉक्टरांना जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं आम्ही सर्वजण एक टीमवर्क म्हणून सपोर्ट करण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहे. धन्यवाद.
नमस्कार. सन दोन हजार एकवीस मध्ये आता सध्याचे महाराष्ट्र राज महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ व या शिंगणापूर गावचे नेतृत्व माननीय श्री राजाराम बोराडे बापू यांच्या नेतृत्वामध्ये या ग्रामपंचायतची निवडणूक झाली. आट-, फार अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये आमदार जयकुमार गोरेभाऊ व बापूंच्या नेतृत्वामध्ये जी निवडणूक लढवली, या निवडणुकीमध्ये दहा एक नासा भाऊंच्या पार्टीचा या ठिकाणी विजय झाला. हा विजय झाल्यानंतर भाऊंच्या सांगण्याप्रमाणे किंवा भाऊंच्या आणि बापूंच्या आदेशानुसार या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच सर्वांना संधी मिळावी अशा दृष्टीने सर्व निर्णय झाले. सर्वांना संधी देत आले बापू आणि भाऊ, आणि त्यांच्या भाऊंच्या माध्यमातून बापूंच्या प्रत्येक सूचनेनुसार, बापूंच्या विनंतीनुसार या शिंगणापूरमध्ये आजपर्यंत भाऊंचा विशेष लक्ष राहतं. कारण की या शिंगणापूर शिंगणापूर हे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले शंभू महादेवाचं मंदिर या ठिकाणी आहे, म्हणून भाऊंचं नेहमीच लक्ष राहिलेलं आहे. आता जेवढे सरपंच झाले किंवा बापूंच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून या गावामध्ये जवळपास पंधरा ते सोळा कोटीची कामं या ठिकाणी कमीत कमी साडेचार वर्षामध्येच पूर्ण झालेली आहेत. अजूनही आता पुढे आता जसं सांगितलेले माजी सरपंच शिवराज शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे अजूनही वीस पंचवीस कोटीचा या ठिकाणी प्रस्ताव तयार आहेत. स्वतः भाऊंनी या ठिकाणी ते, अ, मान्य केलं आहे की आपण एवढा निधी देऊ शकतो, एवढी कामं या ठिकाणी हो-, होतील. आणि आता कालच एक जुलैला डॉक्टर दिनी, अ, दिवस होता, त्याच दिवशी आमचे सहकारी मित्र डॉक्टर अतुल बंदुके यांची उपसरपंचपदी निवड झाली. त्यांच-, त्यांचंही या ठिकाणी एक विजन आहे. या ठिकाणी आता पण सर्व युवक आपल्या बरोबर आहेत, पण या युवकांना बरोबर घेण्यासाठी या ठिकाणी युवकांना क्रीडांगण असेल, व्यायामशाळा असेल, असे सर्व उपक्रम युवकांसाठी या ठिकाणी राबवायचं आणि येणाऱ्या आता सहा महिन्यानंतर होऊ घातलेल्या या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सामोरं जायचं. भाऊंच्या माध्यमातून हे राहिलेली कामं पण पूर्ण करतील डॉक्टर साहेब आणि सर्वच ग्रामपंचायतची आमची टीम भाऊंच्या माध्यमातून सर्व लोकांच्या, सर्व समाजाच्या, सर्व समाजाला, भाविकांना उपयोग होईल असे सर्व कामं करत आहेत आणि करत राहतील अशी मी आशा बाळगतो.
नमस्कार. काल शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर सन्माननीय अतुल डॉक्टर बंदुके डॉक्टर यांची निवड झाली आणि त्या त्यांच्या निवडीबद्दल आम्ही शिंगणापूर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना पुढील कामासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि शिखर शिंगणापूरच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढे नक्कीच चांगल्या पद्धतीनं त्यांच्या अनुभवातून गावचा विकास साधतील अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि हे साधत असताना आम्ही सर्वजण सदस्य, ग्रामस्थ, कार्यकर्ते व इतर सर्व लोक त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहून गावच्या विकास कामासाठी हातभार लावूया. सहा महिन्यानंतर आमच्या गावच्या इलेक्शनपूर्वी किमान डॉक्टरांच्या हातनं एक पंचवीस कोटीची कामं ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून या गावाला आणू आणि तेवढी विकास कामे आमच्या गावाला खेचून आणण्यासाठी सगळेजण टीमवर्क करू एवढी आम्हाला खात्री आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये डॉक्टरांना जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं आम्ही सर्वजण एक टीमवर्क म्हणून सपोर्ट करण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहे. धन्यवाद.
नमस्कार. सन दोन हजार एकवीस मध्ये आता सध्याचे महाराष्ट्र राज महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ व या शिंगणापूर गावचे नेतृत्व माननीय श्री राजाराम बोराडे बापू यांच्या नेतृत्वामध्ये या ग्रामपंचायतीची निवडणूक झाली. फार अटीतटीच्या या निवडणुकीमध्ये आमदार जयकुमार गोरेभाऊ व बापूंच्या नेतृत्वामध्ये जी निवडणूक लढवली, या निवडणुकीमध्ये दहा एक असा भाऊंच्या पार्टीचा या ठिकाणी विजय झाला. हा विजय झाल्यानंतर भाऊंच्या सांगण्याप्रमाणे किंवा भाऊंच्या आणि बापूंच्या आदेशानुसार या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच सर्वांना संधी मिळावी अशा दृष्टीने सर्व निर्णय झाले. सर्वांना संधी देत आले बापू आणि भाऊ, आणि त्यांच्या भाऊंच्या माध्यमातून बापूंच्या प्रत्येक सूचनेनुसार, बापूंच्या विनंतीनुसार या शिंगणापूरमध्ये आजपर्यंत भाऊंचा विशेष लक्ष राहतं. कारण की या शिंगणापूर शिंगणापूर हे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले शंभू महादेवाचं मंदिर या ठिकाणी आहे, म्हणून भाऊंचं नेहमीच लक्ष राहिलेलं आहे. आता जेवढे सरपंच झाले किंवा बापूंच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून या गावामध्ये जवळपास पंधरा ते सोळा कोटीची कामं या ठिकाणी कमीत कमी साडेचार वर्षामध्येच पूर्ण झालेली आहेत. अजूनही आता पुढे आता जसं सांगितलेले माजी सरपंच शिवराज शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे अजूनही वीस पंचवीस कोटीचा या ठिकाणी प्रस्ताव तयार आहेत. स्वतः भाऊंनी या ठिकाणी मान्य केलं आहे की आपण एवढा निधी देऊ शकतो, एवढी कामं या ठिकाणी हो होतील. आणि आता कालच एक जुलैला डॉक्टर दिनी दिवस होता, त्याच दिवशी आमचे सहकारी मित्र डॉक्टर अतुल बंदुके यांची उपसरपंचपदी निवड झाली. त्यांचंही या ठिकाणी एक विजन आहे. या ठिकाणी आता पण सर्व युवक आपल्या बरोबर आहेत, पण या युवकांना बरोबर घेण्यासाठी या ठिकाणी युवकांना क्रीडांगण असेल, व्यायामशाळा असेल, असे सर्व उपक्रम युवकांसाठी या ठिकाणी राबवायचं आणि येणाऱ्या आता सहा महिन्यानंतर होऊ घातलेल्या या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सामोरं जायचं. भाऊंच्या माध्यमातून हे राहिलेली कामं पण पूर्ण करतील डॉक्टर साहेब आणि सर्वच ग्रामपंचायतची आमची टीम भाऊंच्या माध्यमातून सर्व लोकांच्या, सर्व समाजाच्या, सर्व समाजाला, भाविकांना उपयोग होईल असे सर्व कामं करत आहेत आणि करत राहतील अशी मी आशा बाळगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.